छत्रपती संभाजीनगरकरांना नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात स्वस्त नॉनव्हेज आणि व्हेज डिश मिळणाऱ्या हॉटेलला भेट देतोय. विशेष म्हणजे या ठिकाणी तुमच्या खिशाला कुठल्याही प्रकारची कात्री न लागता अगदी 150 ते 200 रुपयांमध्ये पोटभर जेवण मिळतं. म्हणजे खवय्यांसाठी हे ठिकाण तर लईच भारी आहे. या ठिकाणी तुम्हाला फक्त 60 रुपयांमध्ये पोटभर जेवण मिळतं, तर नॉनव्हेज प्रेमींना 130 रुपयांमध्ये चिकन थाळी आणि 170 रुपयांमध्ये मटन थाळीचा स्वाद घेता येतो. तर हे ठिकाण आहे शहानूर मिया दर्गा डीमार्टच्या अगदी शेजारी असलेल्या हॉटेल माऊली ग्रुप गावरान जेवण. या हॉटेलचे खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी तुम्हाला अस्सल गावरान पद्धतीने बनवलेला नॉनव्हेज मेजवानीचा आस्वाद घ्यायला मिळतो. यासोबतच गावाकडचं पिठलं भाकरी, झुणका भाकर हे देखील तुम्हाला या ठिकाणी खायला मिळणार आहे. अल्पावधीतच माऊली ग्रुप हा संभाजीनगरकरांच्या अगदी मनातला झालाय. विशेष म्हणजे या ठिकाणचं कंदुरी मटण आणि कंदुरी चिकन हे खास नॉनव्हेज खवय्यांना भुरळ घालतंय. तर व्हेजसाठी देखील या ठिकाणी काही पर्याय कमी नाही आहेत बरं का. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या हॉटेलचा पत्ता दिलाय, सोबतच फोन नंबर देखील दिलाय. या ठिकाणी तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता आणि वेळ वाया न घालवता त्या ठिकाणी जाऊन थेट नॉनव्हेजवर ताव मारू शकता.